नमस्कार मित्रांनो, एस बी I म्हणजेच स्टेट बँक ऑफ इंडियाने प्रोबेशनरी ऑफिसर म्हणजेच पीओ भरती दोन हजार पंचवीस ची जाहिरात प्रसिद्ध केली आहे. जर तुमचं स्वप्न आहे बँकेत अधिकारी होण्याचं, तर ही संधी चुकवू नका. या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत: पात्रता, वयोमर्यादा, परीक्षा पद्धत, syllabus आणि अर्ज करण्याची अंतिम तारीख. तर शेवटपर्यंत पहा आणि एकही माहिती मिस करू नका. चला सुरुवात करूया महत्त्वाच्या गोष्टीपासून, म्हणजेच किती जागा आहेत आणि कोणत्या पदासाठी भरती आहे. पदाचं नाव प्रोबेशनरी ऑफिसर पीओ. एकूण जागा पाचशे एक्केचाळीस. या पदासाठी भरती संपूर्ण भारतभर होणार आहे, त्यामुळे स्पर्धा मोठी असेल, पण तयारी योग्य असेल तर संधी नक्की मिळेल. या भरतीसाठी पात्रता काय आहे ते पाहूया. शैक्षणिक पात्रता: कोणत्याही शाखेतील पदवीधर, ग्रॅज्युएट उमेदवार अर्ज करू शकतो. फायनल इयर सेमेस्टर मधले विद्यार्थी देखील अर्ज करू शकतात, पण इंटरव्ह्यू पूर्वी तुमचं ग्रॅज्युएशन पूर्ण झालेलं पाहिजे. वयोमर्यादा, एज लिमिट एक एप्रिल दोन हजार पंचवीस नुसार. किमान वय एकवीस वर्षे, कमाल वय तीस वर्षे. आरक्षणानुसार सूट. एस सी सेंट पाच वर्षे, ओबीसी तीन वर्षे. आता पाहूया परीक्षा कशी असते, म्हणजेच selection process. S B I P O साठी तीन टप्प्यात भरती होते. Preliminary exam, prelims; main exam, मुख्य परीक्षा; इंटरव्ह्यू आणि ग्रुप एक्सरसाइज. प्रिलिम्स एक्झाममध्ये हे विषय येतात: English language, quantitative aptitude, reasoning ability. प्रत्येक सेक्शनला वीस मिनिटे आणि एकूण शंभर मार्क्स. नेगेटिव्ह मार्किंग आहे, प्रत्येक चुकीच्या उत्तरासाठी झिरो पॉईंट पंचवीस गुण वजा होतील. मेन एक्झाममध्ये पुढील विषय असतात: Data analysis, interpretation, reasoning, computer aptitude, general awareness, banking economy, English language, descriptive test, essay, letter writing. Main नंतर शॉर्टलिस्टिंग होतो आणि मग इंटरव्ह्यू होतो. त्यामुळे तयारी तिन्ही टप्प्यांची लागते. चला आता पाहूया महत्त्वाच्या तारखा. अर्ज करण्याची अंतिम तारीख चौदा जुलै दोन हजार पंचवीस. प्रिलिम्स एक्झाम ऑगस्ट दोन हजार पंचवीस मध्ये होण्याची शक्यता. मेन एक्झाम प्रिलिम्स नंतर काही आठवड्यांत. इंटरव्ह्यू मेन पास झाल्यावर वर्षाअखेरीस, म्हणजे आता फक्त काहीच दिवस शिल्लक आहेत. अर्ज लवकर करा. अर्ज करण्यासाठी तुम्ही एस बी आयच्या अधिकृत वेबसाईटवर जाऊ शकता किंवा खाली दिलेल्या लिंकवर क्लिक करा: H T T P S colon slash slash M A J H I N A U K R I dot I N slash S B I dash P O dash B H A R T I. Official notification वाचा, एलिजिबिलिटी चेक करा, ऑनलाईन अर्ज भरा. अर्ज फी भरायला विसरू नका. मित्रांनो, S B I P O ही एक प्रतिष्ठित भरती आहे. लाखो विद्यार्थी तयारी करतात, पण ज्यांची स्ट्रॅटेजी क्लिअर असते तेच सिलेक्शन मिळवतात. आतापासूनच प्रिलिम्स, मेन्स आणि इंटरव्ह्यूची तयारी सुरू करा. जर हवे असतील तुम्हाला preparation tips, mock test info किंवा स्टडी प्लॅन, तर नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या माझी नोकरी गायडन्स यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you. Best of luck for S B I P O दोन हजार पंचवीस.